नमस्कार मंडळी, दोन तीन दिवस जरा गावी गेलेली, तर इथे मी गावची वांगी आणलेले आहेत. त्याच्यामध्ये मी लसूण, मिरची, सॉरी मिरची नाही, लसूण, कोथिंबीर, थोडंसं जिरं ठेचून टाकले. अशा वांग्याच्या फोडी घेतलं, दोन याच्यामध्ये टाकून हे करते. आणि ही बघा गावची आपली ती पांढरा घेवडा म्हणतात ना, पांढरा घेवडा माहिती आहे का कोणाकोणाला माहिती असेल त्यांनी कमेंट करून सांगा. पांढऱ्या घेवड्याची शेंग, ही पांढरा घेवडा बोलतात ना ते आहे. मग तो आता मी शिजायला टाकलेला आहे आणि ते थोडे हळद टाकून शेंगदाण्याचा थोडासा असा कूट टाकून घेते. गावठी खुर्ची वांगे आहे, त्याचं एवढं टेस्टी वांग असतं ना, खूप टेस्टी वांग आहे. तर ते पातळच करणार आहे, त्याच्यामध्ये मी काय डाळ वगैरे काय टाकणार नाही. ते आपला थोडासा घाटी मसाला. झालं का तुमचं सर्वांचं जेवण वगैरे? आज कालच रात्री आम्ही आलो गावावरून. गावच्या भाज्या आहेत आणलेल्या आणि इथे थोडीशी मिरची आहे, अजून आहे, पण मी एवढीच थोडीशी ठेचा ठेचा थोडासाच बनवणार आहे मी. असं फक्त याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट, ल लसूण, जिरं आणि कोथिंबीर टाकलेले. तर आपल्याला पाहिजे थोडंसं आपलं आवडीनुसार जेवढा रस्सा हवा आहे थोडंसं पाणी याच्यामध्ये ओतून घेतले. हे बघा आता एवढंसंच पाण्यामध्ये ही मस्त बारीक गॅसवरती झाकून ठेवणार आहे. इथे बघा आता आपलं गावठी वांग्याचं कालवण तयार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर सर्वांनी सबस्क्राईब करा, कमेंट करा. आणि इथंही आपला पांढरा घेवडा आहे ना, ह्याची पण मी रेसिपी टाकणार आहे, तर सर्वांनी बघा. चला तर बाय, भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये.